Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नवरात्री संबंधीच असणार आहे, कारण आज आहे पाचवी माळ. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आपल्या नवरात्री संबंधी असा आहे की ह्या नवरात्रीमध्ये आपण प्रत्येकजण सेवा करत असतो, देवीची आठवण काढत असतो आणि तिच्या स्मरणामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो किंवा जी तुम्हाला सेवा करणं शक्य होत असेल ती सेवा तुम्ही करतच असाल. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो, घटस्थापना झालेली असते आणि देवी मातेचं नामस्मरण देखील चालू असतं. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण खूप सकारात्मक झालेलं असतं आणि आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये आपली कुलदेवी वास करत असते. तर ह्या सगळ्या काही गोष्टी आपण करत असतो, पण तरीही आपल्याला असं वाटतं की आपल्या देवीने आपल्याला कधीतरी दर्शन द्यावं किंवा ती आपल्यासोबत आहे, आपल्यावर तिचा आशीर्वाद आहे हे आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्गाने कळावं. तर त्यासाठीच काही संकेत आपल्याला मिळत असतात, पण ते ओळखण्यासाठी आपल्याला त्या गोष्टींकडे जाणून बुजून लक्ष द्यायचं आहे. जर आपल्या बाबतीत त्या गोष्टी घडत असतील तर नक्कीच आपल्यावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आहे, ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपाने वास करत आहे असं समजावं. तर ती लक्षणं कुठली आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे ह्या 9 दिवसांमध्ये तुमच्या स्वप्नामध्ये देवीचं दर्शन होणं. बघा, तुमच्या स्वप्नामध्ये जर देवीचं दर्शन झालं किंवा देवीच्या संबंधित कुठल्याही गोष्टीचं जर दर्शन झालं तर 100% समजावं की तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी आहे. आता त्यामध्ये कुठल्या वस्तू येतात तर जसं की श्रीयंत्र आहे, नारळ आहे, कमळाचं फूल आहे, लवंग आहे, गुलाबाचं फूल आहे, दालचिनी, ह्या ज्या काही देवी मातेसंबंधी ज्या काही गोष्टी आहे जसं की कवड्या आहे, याविषयी जर तुम्हाला काहीही स्वप्नामध्ये दिसत असेल, तुम्ही कोणाला तरी देत आहात किंवा कोणीतरी तुम्हाला देत आहात की किंवा मग फक्त तुमच्यासमोर त्या वस्तू येऊन जरी गेल्या तरीही समजावं की देवी माता तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमची जी सेवा आहे ती तिच्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्याचा स्वीकार देखील ती करत आहे. आता दुसरा जो संकेत आहे तो काय, तर आपल्या दिव्यामध्ये फूल तयार होणं. आता दिव्यामध्ये फूल तयार होणं हा देखील एक खूप शुभ संकेत आहे. बघा, कुठलीही सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा एक दिवा प्रज्वलित केला जातो. कारण का, तर आपण जी सेवा करतो ती अग्निदेवतेच्या साक्षीनं केली जाते आणि अग्निदेवता काय काम करतात तर आपण जी काही सेवा करतो ती त्या देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. आता आपली सेवा तर दिवा देवापर्यंत पोहोचवतो, परंतु देवाचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतात की नाही हे आपल्याला कसं कळेल, तर जेव्हा दिव्यामध्ये एखादं फूल तयार होतं, चंद्रकोर तयार होते, तेव्हा आपल्याला समजायला हवं की आपली जी सेवा आहे ती देवापर्यंत पोहोचलेली आहे. बघा, दिव्याला काजळी येते ती वेगळी आणि एखाद्या विशिष्ट आकाराचं फूल तयार होणं ही वेगळी गोष्ट आहे. तर तुमच्या दिव्यामध्ये जर अशा प्रकारचं फूल तयार होत असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आकार तयार होत असेल तर नक्कीच देवी माता तुमची सेवा स्वीकारत आहे. त्यानंतर तुम्ही सेवा करायला बसले आहात आणि तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये खूप साऱ्या पक्ष्यांचा चिवचिवाट सुरू आहे, मग ती चिमणी असू द्या किंवा इतर दुसरे पक्षी असू द्या. बघा, जेव्हा अशा प्रकारचा चिवचिवाट तुमच्या घरामध्ये, तुमच्या आजूबाजूला सेवा करत असताना जर सुरू होत असेल तर नक्कीच देवी माता त्या रूपामध्ये येऊन तुमची सेवा स्वीकारत आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कुठेतरी जर खूप जास्त प्रमाणात काळ्या मुंग्या निघत असतील ह्या 9 दिवसांमध्ये तर तो देखील एक शुभ संकेत समजावा. बघा, काळ्या मुंग्या म्हटलं, आता जिथे साखर किंवा गोडधोड पडलेलं असतं तिथे आपोआप मुंगी येते, तिला आमंत्रण द्यावं लागत नाही. पण काहीही सांडलेलं नाही किंवा काहीही गोड पदार्थ त्या ठिकाणी पडलेला नाही तरीही त्या ठिकाणी जर मुंग्या येत असतील, त्या गोलाकार करून बसलेल्या असतील किंवा गोल रिंगण करून जर ते फिरत असतील तर समजावं की लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये काही शुभ घटना लवकरच घडणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे अचानक धनलाभ होणे किंवा एखादी भेटवस्तू मिळणे. आता धनलाभ म्हणजे काय, तर बघा, अचानक कोणीतरी तुम्हाला या 9 दिवसांमध्ये हातावर पैसे देऊन जात असेल किंवा तुम्हाला एखादी भेटवस्तू देत असेल, एखादी शृंगाराची भेटवस्तू जर तुम्हाला मिळाली तर हा देखील एक शुभ संकेत समजावा, तुमचं सौभाग्य वाढत आहे असा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे हा जर संकेत तुम्हाला मिळाला असेल तर त्याकडे कानाडोळा न करता देवी मातेचे आभार मानायचे आणि तुझी कृपा आमच्यावर अशीच राहू दे अशी प्रार्थना देखील करायची. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो म्हणजे गाय हंबरणे. जर तुमच्या दरवाजासमोर जर गाय सतत येत असेल आणि तिचा आवाज तुमच्या घरामध्ये येत असेल तर नक्कीच हा शुभ संकेत आहे. लक्ष्मी स्वतः तिच्या पायाने चालत तुमच्या घरापर्यंत आलेली आहे. त्यामुळे त्या गायीला हिरवा चारा किंवा चपाती तरी खायला द्यायची आहे. आता ज्यांचे खाली घरं आहे त्यांना हा अनुभव मिळू शकतो, पण जे फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी कसं समजावं, तर बघा, तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला निघाले आहात किंवा सकाळी तुमच्या ड्युटीवर जाण्यासाठी तुम्ही निघत आहात, कुठेही जायला निघत आहात आणि जर तुम्हाला वारंवार जर गाय रस्त्यामध्ये दिसत असेल तर हा देखील एक शुभ संकेत समजावा. तेव्हा देखील त्या गायीला जाताना हिरवा चारा घेऊन जायचा, चपाती घेऊन जायची, तिला ते खायला द्यायचं. नक्कीच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये अचानक सवाष्ण आली किंवा कुमारिका जर आली तर हा देखील एक शुभ संकेत असतो. बघा, जेव्हा आता पाहुण्यांना आपण आमंत्रण देतो तेव्हा ते आपल्या घरी येतात, तो विषय वेगळा, आणि अचानक एखादी महिला, मग तुमची मैत्रीण असू द्या, तुमची शेजारी असू द्या, कोणीही असू द्या, ती जर अचानक तुमच्या घरामध्ये आली आणि तिने छान शृंगार केलेला असेल तर ती देखील देवी मातेच्या रूपामध्ये आपल्या घरात येत असते असं समजावं. त्यामुळे तिला रिकाम्या हाती न जाऊ देता तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि थोडंसं दूध का होईना तिला प्यायलाच द्यायचं आहे किंवा फळ घरामध्ये असेल तर फळ खायला द्यायचं आहे. अशा पद्धतीचा मान सन्मान करायचा आहे. या व्यतिरिक्त कुमारिका जर ह्या 9 दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये वारंवार येत असतील, मग त्या तुमच्या मुलीच्या, तुमच्या मुलांच्या मैत्रिणी जरी असल्या तरीही त्या छोट्या मुली जेव्हा आपल्या घरात येतात तेव्हा त्यांना चॉकलेट का होईना खायला द्यायचं आहे, थोडीशी साखर का होईना खायला द्यायची आहे, त्यांचा मानपान अशा पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुंगूस दिसणे, मुंगूस दिसणं हा देखील एक शुभ संकेत असतो. आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे असं त्या ठिकाणी समजावं.
त्यानंतर जर तुम्ही कुठे मंदिरात गेलात, आता देवीच्या मंदिरामध्ये आपण दर्शनाला जातच असतो आणि त्या ठिकाणी जर गुरुजींनी तुम्हाला देवी मातेची जी वेणी असते ती हातावर ठेवली किंवा त्यापैकी कुठलीही एक गोष्ट जर तुमच्या हातावर ठेवली, प्रसाद म्हणून जर ते तुम्हाला दिलं तर हा देखील एक शुभ संकेत असतो. हे बघा, आता मंदिरामध्ये असंख्य महिला येत असतात, पण जर तुमच्याच हातामध्ये ती वस्तू पडत असेल तर तुमच्यामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं आहे किंवा तुमच्यावर देवी मातेची थोडीशी जास्तीची कृपा आहे असं त्या ठिकाणी समजावं, त्याचा स्वीकार करावा आणि देवी मातेचे आभार मानावे. त्यानंतर ह्या 9 दिवसांमध्ये जर तुमच्या दारावर सतत कोणीतरी येत असेल, काही खायला मागत असेल तर निश्चित त्या व्यक्तीला देखील आपल्याला काहीतरी खायला द्यायचं आहे, पाणी प्यायला द्यायचं आहे, फुल न फुलाची पाकळी म्हणून जे तुम्हाला करता येणार आहे ते करायचं आहे. या 9 दिवसांमध्ये आपल्या दारावर देवी माता कुठल्याही रूपामध्ये येऊ शकते. त्यामुळे पुरुषच आहे, विधवा महिलाच आहे किंवा एखादी अनोळखी व्यक्तीच आहे, मग कसं तिला द्यायचं, तर हे बघा, तुम्हाला बाहेर जाऊन त्या व्यक्तीला थोडंसं खायला द्यायचं आहे. हे करायला तुम्हाला काहीही हरकत नाही, जेणेकरून आपल्या दारावर देवी माता कुठल्या रूपामध्ये येईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्याच आहे. त्यानंतर शेवटचा संकेत म्हणजे या 9 दिवसांमध्ये सतत तुम्हाला प्रसन्न वाटणं. बघा, आता प्रसन्न वाटणं हे आपण जाणून बुजून करू शकत नाही. बऱ्याचदा काय होतं की आपल्या आयुष्याशी निगडीत अनेक समस्या आपल्या मनामध्ये फिरत असतात, अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे असतात, घरातील विविध प्रकारच्या समस्या असतात, त्यामुळे आपल्याला फार टेन्शन येतं. पण अशा टेन्शनमध्ये देखील आजूबाजूची परिस्थिती फार गंभीर असताना देखील जर तुमचं मन प्रसन्न होत असेल किंवा तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार येत असतील, सगळं काही ठीक होणार आहे असं जर वाटत असेल तर देवी मातेची कृपा तुमच्यावर आहे असा त्याचा अर्थ होतो आणि नक्कीच एक दिवस तुमचं सगळं काही ठीक होणार आहे असा देखील त्याचा अर्थ होत असतो. तर ह्यापैकी कुठलेही संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर देवी माता तुमच्या घरात आहे, तुमच्यावर तिचं लक्ष आहे आणि तुम्हाला ती भरभरून देणार आहे असं समजावं. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला 10 संकेत सांगितलेले आहे. 10ची 10 संकेत तुमच्या बाबतीत घडणं गरजेचं नाही. यापैकी एखादा जरी संकेत तुमच्या बाबतीत घडत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा आणि देवी मातेची सेवा करत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.